नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी समुदायाला दिलासा देण्याच्या उद्देशाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र सरकारने पाच मोठे निर्णय जाहीर केले आहेत. एकत्रितपणे हजारो कोटी रुपयांच्या या उपाययोजनांमुळे राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. चला या प्रमुख घोषणांचा शोध पाहूया. वगळलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी. पहिला मोठा निर्णय दोन हजार सतरामध्ये लागू करण्यात आलेल्या कर्जमाफी योजनेशी संबंधित आहे, ज्याचा सुरुवातीला अठरा हजार सातशे बासष्ट कोटी रुपयांच्या कर्जमाफीसह चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना फायदा झाला होता. तथापि सॉफ्टवेअरमधील त्रुटीमुळे सुमारे सहा पॉईंट छप्पन्न लाख शेतकरी अनवधानाने योजनेतून बाहेर पडले. या समस्येकडे लक्ष देत सरकारने आता या सहा पॉईंट छप्पन्न लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यांना यापूर्वी वगळण्यात आले होते. पंजाबराव देशमुख योजनेअंतर्गत व्याज अनुदान. दुसरी महत्त्वाची घोषणा पंजाबराव देशमुख व्याज अनुदान योजनेशी संबंधित आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी तीन लाख रुपयापर्यंतचे पीक कर्ज पूर्ण भरले आहे, ते तीन टक्के व्याज अनुदानास पात्र आहेत. या योजनेसाठी सरकारने चालू वर्षासाठी बहात्तर कोटी रुपयांची तरतूद केली आहे. याशिवाय अटल अर्थ सहाय्य योजनेचा विस्तार करण्यात आला असून चारशे अठ्ठावीस प्रस्तावांना कर्ज आणि अनुदान मिळणार आहे, ज्यासाठी बहात्तर पॉईंट बेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. वेळेवर कर्ज परतफेडीसाठी प्रोत्साहन. तिसऱ्या मोठ्या निर्णयामध्ये कर्जाची वेळेवर परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. नियमितपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहन देण्याची योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत चौदा पॉईंट एकतीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत आणि उर्वरित पात्र शेतकऱ्यांना लवकरच प्रोत्साहन मिळेल. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. चौथी महत्त्वाची घोषणा म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करणे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार दरवर्षी सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करते. महाराष्ट्र सरकारने या योजनेअंतर्गत प्रति शेतकरी सहा हजार रुपये अतिरिक्त योगदान देण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी पाच हजार सातशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेचा दुसरा हप्ता नवीन वर्षाच्या अनुषंगाने जानेवारीमध्ये दिलेला आहे. पाचवा आणि अंतिम महत्त्वाचा निर्णय म्हणजे नमो शेतकरी महासंघ निधी योजना सुरू करणे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट निधी जमा करून आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. केंद्र सरकार तीन हप्त्यांमध्ये प्रति शेतकरी सहा हजार रुपये वार्षिक योगदान देईल, तर राज्य सरकारने ही रक्कम प्रति शेतकरी सहा हजार रुपये अतिरिक्त योगदानाशी जुळवण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेसाठी पाच हजार सातशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारचे हे पाच प्रमुख निर्णय, ज्यात एकत्रितपणे हजारो कोटींचा खर्च आहे, यामुळे राज्यातील शेतकरी समुदायाला मोठा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. कर्जमाफी, व्याज अनुदान, वेळेवर परतफेड प्रोत्साहन आणि थेट आर्थिक सहाय्य यांसारख्या समस्यांचे निराकरण करून सरकार शेतकऱ्यांना भेडसावणारा आर्थिक भार कमी करणे आणि त्यांच्या आर्थिक कल्याणास समर्थन देण्याचे उद्दिष्ट ठेवते.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा. धन्यवाद.